राष्ट्रवादी पक्षाने संधी दिल्यास धाकलगाव गटावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार. अंबड तालुक्यातील धाकलगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे सदस्य सौ अनिता अनिल धि- घिगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, जिल्हा परिषद सर्कल धाकलगाव येथून जर पक्षाने संधी दिल्यास राष्ट्रवादीचा झेंडा नक्कीच फडकणार, असे अनिल रामाजी दिघे यांनी बी ट्वेंटी न्यूज संपादक नारायण ब्राह्मणे यांनी घेतलेल्या रिपोर्टमध्ये सांगितले. ग्रामपंचायत सदस्य असताना अनेक गोरगरिबांच्या संपर्कात राहून अनेकांची कामे करून दिली. सामाजिक काम गेल्या भरपूर वर्षापासून करीत असून तळागाळातील लोकांपर्यंत जनमी संपर्क साधला असून निष्ठेने काम केल्यामुळे धाकलगाव सर्कलचा गावागावातून जनतेमधून आता सूर निघत आहे. तुम्ही जिल्हा परिषद लढा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाने संधी दिल्यास निवडणूक लढविणार आणि जिंकून येणार, असा विश्वास व्यक्त केला. अंबड प्रतिनिधी अशोक जाधव झिपरी यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगितले.